Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर माझं नाव प्रियांका, मी तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे जानकीचा बर्थडे. तर जानकी अशी तिच्या दीदीसोबत खेळत होती सायकलवरती. आम्ही सगळे असे बलून संध्याकाळी मग असं बलून डेकोरेशन करत होतो. आम्ही घरीच बनवलं हे सगळं. जसं तुम्ही शॉर्ट पाहिला असेल माझा, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे की आम्ही हे सगळं सामान विकत आणलं होतं आणि ते आम्ही घरीच हे करून आम्ही सगळ्यांनी करून लावलं आहे, ते डेकोरेशन बनवलं असं. तर आज 29 जून 2023 साली जानकीचा जन्म झाला होता. तर आज तिचा दुसरा वाढदिवस आहे. तर ती इथे बघत असाल तुम्ही, तिचा मूडच नव्हता, कारण आम्ही 7 वाजता करायचं ठरवलं होतं. तर 7 वाजता ॲक्च्युली गावाकडे कसे लाईट जाते वगैरे ना, मग ती लाईट म्हणजे नेहमी जात नाही, पण नेमकी त्याच दिवशी गेली. सगळं रेडी झालं, तिला रेडी केली, आम्ही सगळे रेडी झालो. केक कट करायला आम्ही जाणार तेव्हाच लाईट गेली. नेमकी लाईट गेली. फोन केला त्या लाईटच्या त्या मेन माणूस असतो त्याला, तर तो म्हणला 15 मिनटात होऊन जाईल. 15 मिनिट म्हणता म्हणता 1 तास लागला. 1 तास लागला आणि त्याच्यामध्ये खूप गरम गरम होत होतं पावसाच्या वातावरणामध्ये. मग तिला ती फ्रॉक, नवीन कपडे आणि तीन, त्याच्यामुळे एवढं गरम झालं ना मग तिचं. आणि नंतर तिला झोप पण यायला लागली होती. मग सगळे तिने असं त्रासच दिला, पण केला आम्ही बर्थडे. म्हणजे अशी रडली नाही मोठ्याने, पण माझ्यासोबत राहिली ती, की असं एकटीने वगैरे बसतात ना मुलं, तसं नाही केलं. असं सगळ्यांनी तिला औक्षण केलं. मग इथे या माझ्या चुलत सासू आहेत, सासूबाई आहेत, ह्या माझ्या सासूबाई आहेत. असं औक्षण करत होते सगळे ते, पण मी बसल्यानंतर माझ्या मांडीवर बसूनच सगळं करून घेतलं तिने. तर मी तुम्हाला सांगत होते की 29 जून 2023 रोजी जानकीचा जन्म झाला. तर तिचा जन्म इथे पुण्यातच झालेला आहे, लोणीच्या तिथं हॉस्पिटलला. तर त्या दिवशी नेमकं आषाढी एकादशी होती. तसं बघितलं तर म्हणतात ना असं तिथीनुसार आणि तारखेनुसार, तसं तिचं हा असं तारखेनुसार बड्डे होता आणि तिथीनुसार तिचा आषाढी एकादशी दिवशी म्हणजे 6 जुलैला येईल असं तिचा बड्डे. जन्मल्यापासूनच जानकीची प्रत्येक गोष्ट लवकर लवकर झाली आहे. म्हणजे ती चालाय पण लवकर लागली, बसायला पण लवकर लागली, पहिला शब्द पण ती लवकर बोलली. फर्स्ट बड्डेच्या अगोदरच ती बाबा म्हणत होती, उभं राहून चालत होती, हे सगळं करत होती.
पण ती एकच शब्द बोलत होती. पण आता ती 2 वर्षात झाली ना, अजून पण तिला एक एकच शब्द येतो, म्हणजे वाक्य येत नाही. मला माहीत नाही मुलं किती लवकर बोलतात, पण असं सगळे म्हणतात की ती लेट आहे बोलायला, आहे पण लेट. मला तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगू शकता की असं लेट बोलतात का म्हणून. म्हणजे बोलायला येत नाही असं नाही, तिला बोलायला येतं, एक एक वर्ड बोलती सगळा. ती जशी आमच्या आयुष्यात आली आहे ना, तसं आमचं पूर्ण जगच बदललं आहे. म्हणजे आम्हाला एवढा सगळ्या गोष्टी झाल्यात ना आमच्या आयुष्यात. ती आल्यापासून आम्ही नवीन घरात राहायला गेलो, म्हणजे बऱ्याच ती लक्ष्मीचं रूपच आहे आमच्यासाठी. असा तिचा सेकंड बर्थडे सेलिब्रेट केला आम्ही. पावभाजी आणि सोनपापडी आणि लापशी बनवली होती. सोनपापडी रेडीमेड होती. असं सगळे लहान मुलं जेवत आहेत बघा. ती पण किती एन्जॉय करते त्या लहान तिचे सगळे हे बहीण भाऊच आहेत तिचे, म्हणजे माझ्या जावांची मुलं आहेत हे सगळे. त्या 3 जण सासरे आहेत माझे, त्या 3 जण भाऊ आहेत त्यांचे सगळे. असं ते त्यांची मुलं होती सगळी. आम्ही जसेच 8-9 मुलं होती सगळी. ते जेवण त्यांच्याबरोबर कशी जेवते बहा. तर असा झाला बड्डे. आणि तिच्या बड्डेचं प्री बड्डे शूट पण केलं होतं आम्ही. तिने काही करून दिलं नाही, पण एवढे थोडेसेच फोटो आहेत ते तुम्हाला आता इथे दिसत असतील बघा. ते 2 दिवस जाऊन काढलेत आम्ही तेवढे 2-3 कॉस्ट्युमचे फोटो. तिने नाहीच काढून दिले. तिचं म्हणजे फोटोचं तिची इच्छाच नव्हती कसली. ती फ्लॅश कॅमेऱ्याचे कसं फ्लॅश पडतो ना जोरात, मग तिला ते आवडत नव्हतं फ्लॅश. हे जे आहेत ना हे डबल डबल म्हणजे सेम पोजमध्येच आहेत, पण तेवढेच होते, मग म्हणलं त्याच घ्या. असा तिचा बड्डे करून मग आम्ही दुसऱ्या दिवशी पुण्याला जायला निघालो 30 जूनला. तर पुण्याला जाता जाता सोमवार होता, मग म्हणलं भुलेश्वरचं मंदिर आम्हाला येताना रोड म्हणजे त्याच याच्यामध्ये लागतं ना, मग म्हणलं चला भुलेश्वरचं दर्शन घेऊन जाऊया. छान मंदिर आहे ते भुलेश्वरचं. म्हणजे याच्या आधी पण आम्ही गेलेलो आहे, त्यामुळं काही नाही. पण कसं पावसाळ्यामध्ये ते डोंगरावरती असल्यामुळं मस्त हिरवळ वगैरे छान मस्त सगळं असं पाहायला मिळतं, नेचरच्या ह्याच्यात गेल्यासारखं. तर असं इथं बघा मी जानकीला घेऊन हे मंदिराची प्रदक्षिणा करत होते आतमध्ये, म्हणजे आतमध्येच. जसं जुनं मंदिर आहे एकदम पौराणिक मंदिरं म्हणतात ना तसे. पण इथं काहीतरी झालं होतं हल्ला वगैरे, असं काहीतरी हिस्ट्री आहे, मला माहीत नाही. मला असं चुकीचं काही सांगायचं नाही, त्यामुळे मी सांगत नाही. पण हे तोडलं गेले, म्हणजे हल्ला का काही झाला होता ना, त्यामुळे या मूर्त्या वगैरे दिसतात ना तुम्हाला या दगडाच्या, या पूर्ण तो त्या ह्याच्यात लोकांनी तोडल्यात. पण तरी पण हल्ला होऊन या मूर्त्या वगैरे तोडल्यात ना, तरी पण त्या मंदिराची कंडिशन एवढी छान आहे ना, खूप छान मंदिर आहे. तुम्हाला जर जाता येत असेल ना तर यवतच्या तिथे कुठेतरी आहे, यवतच्या तिथे भुलेश्वर म्हणून तुम्ही बघता ना गुगलला तर तुम्हाला भेटून जाईल. पण छान आहे, असं वीकेंडला वगैरे वन डे ट्रिप म्हणून तुम्ही जाऊ शकता. असं आम्ही मग आतून दर्शन घेऊन प्रदक्षिणा करून या साईडला निघालो होतो मंदिराच्या. तर इथून बघा तुम्हाला दिसत असेल डोंगरावर आणि खाली अशी लोकांची शेती वगैरे आहे. छान वाटत होतं एकदम हे मंदिर बघा, बाहेरच्या साईडने हे मंदिर असं आहे.
जुनं मंदिर आहे मला तर थोडं थोडं हे व्हायला लागले ते, म्हणजे I guess मला वाटतं ते खराब व्हायला लागले म्हणून ते नवीन पण असं थोडंसं त्यालाच म्हणजे ठीक करण्यासाठी हे असं दिसते ना तुम्हाला नवीन व्हाईट, ते नवीन बनवले त्यांनी. म्हणजे की तो एवढी अशी काही गर्दी नव्हती, सोमवार होता त्यामुळे मे बी श्रावण महिन्यात जास्त गर्दी होईल तिथं. असं असं थोडा वेळ बाहेर आम्ही फिरलो, असं बघितलं. हे इथं जे आहे ना, हे घंटा वगैरे दिसते, ही एंट्री पण अशी नॉर्मल मंदिरासारखी नाही आहे त्याची. आतमध्ये जायचं आणि मग अशा पायऱ्या आहेत, पायऱ्या अशा तिरक्या अशा वर चढून मग असं वरती जायचं आहे. म्हणजे असं थोडं वेगळंच आहे. म्हणजे नॉर्मल मंदिरात कसं आपण आतमध्ये एंट्री केली की लगेच पुढे आपल्याला देव दिसतो, म्हणजे असं गाभारा आणि ते तसं नाही आहे. असं वरती चढून जायचं साईडने, ते पण असं राईट साईडला पायऱ्या त्यांना, आणि मग वरती जाऊन नंदी आहे, नंदीच्या पुढे मग असं असं आतमध्ये थोडंसं खड्ड्यामध्येच ते हे आहे महादेवाची पिंड. छान असं दर्शन घेतलं बाहेर, असं थोडा वेळ इकडे तिकडे नेचरचा हे घेतला आम्ही, थोडासा आनंद घेतला आणि तिथे बसलो थोडा वेळ. जानकीला तिथं छान वाटते. ब्लॅक साडीवाली मी आहे आणि पलीकडे जानकी होती. याच्यानंतर आम्ही पुण्याला आलो. तर तुम्हाला कसं वाटलं हा जानकीचं सिम्पल बर्थडे सेलिब्रेशन आणि आम्ही भुलेश्वरला गेलेलो, तर नक्की सांगा. Please like, share and subscribe to our channel.